नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत सर्व काही ठीक नाही. निवडणुकीनंतर नेते सतत त्यांना सोडून शिवसेनेत शिंदे यांच्यातील यांच्यात सामील होत आहेत. त्याचवेळी पक्षात राहिलेले अनेक नेते यासाठी वरिष्ठ नेत्यांना दोष देत आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी अशा नेत्यांना पक्षातून काढून टाकण्यास सुरुवात केली आहे. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंनी पक्षाचे प्रवक्ते किशोर तिवारी यांना त्यांच्या पदावरून काढून टाकले आहे आणि त्यांना पक्षातून हकालपट्टी केली आहे. खरं तर किशोर तिव तिवारी यांनी पक्षाच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले होते. एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी आरोप केला की विनायक राऊत, अरविंद सावंत, संजय राऊत आणि मिलिंद नार्वेकर यासारख्या शिवसेना नेत्यांनी मातोश्री आणि सेना भवन ताब्यात घेतले आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवासाठी ज्या नेत्यांनी मोठ्या प्रमाणात आधार असलेल्या नेत्यांना पक्ष सोडण्यास भाग पाडले त्यांना जबाबदार धरावे अशी मागणी किशोर तिवारी यांनी केली होती. हे विधान सार्वजनिक झाल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तातडीने कारवाई केली. तसेच तिवारी यांना त्यांच्या पदावरून मुक्त केले. एवढेच नाही तर त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आले आहे. शिवसेनेने मध्यवर्ती कार्यालयातून एक प्रसिद्धी पत्र जाहीर करून याबाबत माहिती दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.